नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी शेंगदाण्याचे लाडू करणार आहे. तर याचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे, मस्तच. चवीला सुद्धा अगदी भन्नाट असे झालेले आहेत. म्हणजे एक लाडू खाऊन कुणाचंही मन भरणार नाही इतके हे छान झालेले आहेत. हे लाडू करण्यासाठी साहित्यही जास्त लागत नाही, फक्त शेंगदाणे आणि गूळ हे दोनच साहित्य वापरून हे लाडू तयार केलेले आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि झटपट म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तयार होणारे आहेत. चला तर मग हे कसे केले आहेत ते बघूया. यासाठी शेंगदाणे घेतले आहेत. हे अर्धा किलो शेंगदाणे आहेत. सगळ्यात आधी तर हे शेंगदाणे चांगले स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. म्हणजे यात अशा प्रकारे जे खराब दिसणारे शेंगदाणे आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या लाडूंची चव बिघडणार नाही. तर अशा प्रकारे मी हे शेंगदाणे काढून घेतले आहेत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात शेंगदाणे घालून घेऊया. आपण जे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले होते ते शेंगदाणे मी कपानी मोजून घेतले आहेत. म्हणजे यासाठी आपल्याला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण असे दोन्ही प्रमाण मी सांगणार आहे. तीन कप शेंगदाणे आहेत. शेंगदाणे कोणत्याही एका भांड्याने मोजून घ्यायचे आहेत, त्याच भांड्याने गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन तीन मिनिट गॅसची फ्लेम मी हायवर ठेवली होती आणि आता शेंगदाणे चांगले गरम झालेले आहेत. गॅसची फ्लेम लो करूया. मंद आचेवरच शेंगदाणे चांगले खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे एकसारखे हलवत राहायचे आहेत. शेंगदाण्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत, विटॅमिन्स आहेत. गूळ शरीराला डिटॉक्स करण्याचं काम करतं. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाण्याने शरीराला भरपूर प्रमाणात फायदे मिळतात. त्यामुळे हे मस्त पौष्टिक असे लाडू आहेत. हाडांना बळकटी मिळवून देणारे आहेत, शरीराला तात्काळ ऊर्जा मिळवून देणारे आहेत. म्हणजे ज्यांना नेहमी अशक्तपणा वाटतो ना, अशांसाठी तर हे अगदी उत्तम आहेत. बोलता बोलता शेंगदाणेसुद्धा भाजून झाले आहेत. यांना सोनेरी रंग आलेला आहे. मस्त खमंग खरपूस असे भाजून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण बघितलं तर ह्याची सालंसुद्धा सहज निघायला लागली आहेत. म्हणजे हे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे थोडे गार होऊ देऊया. शेंगदाणे थोडे गार झालेले आहेत, याची सालं काढून घ्यायची आहेत. त्यासाठी इकडे मी अशा प्रकारे एक रुमाल घेतलेला आहे, त्यावर शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता अशा प्रकारे जर शेंगदाण्याची सालं काढायची म्हटली तर हाताला चटका बसतो आणि वेळही लागतो. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे रुमालात हे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि असे थोडे रगडून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी झटपट शेंगदाण्यांची सालं वेगळी होतात. हीच ट्रिक आपण शेंगदाण्याच्या चिकीच्या रेसिपीमध्ये सुद्धा वापरली होती. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या भरपूर कमेंट्स आल्या होत्या. सगळ्यात आधी तर तुम्ही शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी जो काही उदंड प्रतिसाद दिला आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
तीच ट्रिक वापरून आपण हे शेंगदाण्याची सालं अशा प्रकारे काढून घेतली आहे. अगदी झटपट काही सेकंदातच शेंगदाण्याची सालं वेगळी झालेली आहेत. आता इकडे अशा प्रकारे एक झाऱ्या घेतला आहे आणि त्यात हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे चाळून घ्यायचे आहेत म्हणजे सालं इझिली वेगळे होतात. आता इकडे काही शेंगदाण्यांना सालं तशीच आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर सर्व सालं काढून घेऊ शकता किंवा सालं काढायची नसतील तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. बऱ्याच जणांना शेंगदाण्यामुळे त्रास होतो, ॲसिडिटी होते, तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे शेंगदाणे चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे शेंगदाण्याला अशा प्रकारे जे पुढे टोक असतं ना ते इझिली वेगळं होतं आणि ह्या टोकामुळेच ॲसिडिटी किंवा पित्ताचा त्रास होतो. अशा प्रकारे शेंगदाण्याचं हे जे पुढचं टोक आहे ना हे वेगळं काढून घ्यायचं आहे. सर्व शेंगदाण्यांची सालं काढून झाली आहेत आणि याचे हे जे पुढचे टोकं आहेत हे सुद्धा वेगळे झालेले आहेत. आता ह्या टोकांना तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. इकडे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि यात आता थोडे थोडे शेंगदाणे घालून फिरवून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या बॅचमध्ये आपण हे शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. शेंगदाणे अगदी जास्त गार झालेले नाहीत. शेंगदाणे मिक्सरवर फिरवून झालेले आहेत आणि हे मी अशा प्रकारे थोडे ओबडधोबड कुटून घेतले आहेत. याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व शेंगदाण्याचं सुद्धा कूट करून घेतलं आहे. आता यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. मी हा सेंद्रिय गूळ घेतला आहे. याचा रंग थोडा डार्क आहे. जसा आपण गूळ घेऊ तसाच आपल्या लाडूला सुद्धा कलर येणार आहे. गुळाचं वजनी प्रमाण म्हटलं तर हा पावणे तीनशे ग्रॅम गूळ आहे. पाचशे ग्रॅम शेंगदाणे घेतले होते, निम्म्यापेक्षा थोडा जास्त गूळ घेतला आहे. हेच गुळाचं प्रमाण आपण कपाने सुद्धा मोजून घेणार आहोत. ज्या भांड्याने शेंगदाणे मोजून घेतले आहेत त्याच भांड्याने गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर लाडू चवीला सुद्धा छान लागतो आणि त्याचा टेक्स्चरसुद्धा छान येतं. गूळ जर कमी झाला तर लाडू भुसभुशीत होतो आणि खाताना त्याचा चुराचुरा होतो, खायला नीट जमत नाही. आणि गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर हे लाडू जरा जास्तच गोड होतात आणि फक्त गुळाचीच चव लागते. गूळ आपण मोजून घेतला आहे आणि हा दीड कप गूळ झालेला आहे. तीन कप शेंगदाण्यासाठी दीड कप गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे थोडं ओबडधोबडच मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी एक मिक्सर जार घेतला आहे. यात थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे. एकाच वेळेस जास्त मिश्रण फिरवायचं नाही. आता ह्या स्टेजला तुम्हाला जर आवडत असतील ना तर ह्यात तुम्ही चार पाच अशा प्रकारे वेलदोडेसुद्धा घालून घेऊ शकता. वेलदोड्यांची सालं काढून ती घालून घ्यायची आहेत. पण मी हे कोणत्याही फ्लेवरशिवायच करणार आहे, कारण आमच्याकडे हे लाडू असेच खूप आवडतात.
हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मी हे थोडं बारीक केलेलं आहे. याला मस्त बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. हे काढून घेऊया. याच पद्धतीने सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण हे वेगवेगळ्या बॅचेसमध्ये दळून घेतलेलं होतं, त्यामुळे काहीमध्ये गूळ कमी किंवा काहीच जरा जास्तसुद्धा झालेला असू शकतो. त्यामुळे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याचे लाडू बांधायचे आहेत. आता हे लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बांधून घेऊ शकता. आपल्या या मिश्रणाला बाइंडिंग तर अगदी मस्त आलेलं आहे. परफेक्ट प्रमाण जर घेतलेलं असेल तर हे लाडू वळायला अजिबात कठीण जात नाही. यात अजिबात एक थेंबभर सुद्धा तुपाचा वापर करावा लागत नाही. अशा प्रकारे हातात लाडू गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. यामुळे लाडूला मस्त चकाकी येते. लाडू मस्त गोल गरगरीत झालेला आहे. हे लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे लाडू दोन्ही हातांनी सुद्धा झटपट वळून घेऊ शकता. हे लाडू आपण एकदाच बनवून चांगल्या एअरटाईट डब्यात भरून ठेवू शकतो. महिनाभर हे अगदी मस्त टिकतात. प्रवासात नेण्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी, मुलांना अदल्यामधल्या वेळेस खाण्यासाठी तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये या आकाराचे वीस लाडू तयार झालेले आहेत. आहेत ना हे लाडू करायला अगदी सोपे आणि झटपट होणारे? मला कमेंट करून सांगा हं. आवडले असतील तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका बरं. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. Thank you.